नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यांकडे 24 तास असतात आणि 7 दिवस असतात. पण काही लोक असे असतात जे खूप जास्त काम करतात, म्हणजे खूप जास्त प्रोडक्टिव्ह असतात आणि खूप जास्त त्यांचं काम पूर्ण होतं. पण काही लोक असे असतात ज्यांचे खूप थोडे कामं पूर्ण होतात आणि खूप जास्त कामं पेंडिंगला राहतात. तर असं का होतं मित्रांनो? तर याचं सर्वात मोठं जे रिझन आहे ते म्हणजे procrastination. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की procrastination म्हणजे काय, प्रोकॅस्टिनेशनचं रिझन काय, आपण प्रोकॅस्टिनेट का करतो, म्हणजेच आपण एखादं काम आहे ते पुढं का ढकलतो. तिसरं म्हणजे ते procrastination ओव्हरकम करण्यासाठी, ते घालवण्यासाठी आपण काय करू शकतो. आणि चौथं म्हणजे एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल देणार आहे जे की आपण रिअल आयुष्यात बघतो. सो हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, या व्हिडिओमध्ये खूप काही शिकण्यासारखं भेटणार आहे. आणि तुम्ही जर प्रोकॅस्टिनेट करत असाल, एखादं काम पुढं ढकलत असाल तर ते काम पूर्ण कसं करायचं यासाठी पण स्टेप्स भेटणार आहे. तो हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. सो कोणताही वेळ वाया नाही घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. आता मित्रांनो, एकदम सोप्या शब्दात सांगतो की procrastination म्हणजे काय. बघा, तुम्हाला एखादं काम दिलं जातं, तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्हाला काम दिलं जातं, तुम्ही जर स्टुडंट असाल तुम्हाला असाइनमेंट दिली जाते आणि ती असाइनमेंट भेटते, तुमच्याकडे टाईम असतो, पण तुम्ही काय म्हणता, अरे नको यार, आपण आहे ना उद्या करूया, मी उद्या करतो, ठीक आहे. याला म्हणतात procrastination. असं जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा तुम्ही प्रोकॅस्टिनेट करता, तुमच्याकडे वेळ आहे पण तुम्ही करत नाही आहात, यालाच म्हणतात procrastination. आता मित्रांनो, या व्हिडिओचा दुसरा पॉईंट, आपण प्रोकॅस्टिनेट का करतो, आपण कामांना पुढं का ढकलतो, तर त्याचे 3 रिझन्स आहे मित्रांनो. सर्वात पहिले म्हणजे फिअर, म्हणजे भीती की मी हे करू शकेल का नाही. ही भीती आपल्याला काय म्हणते, समजा तुम्हाला एखादा प्रोजेक्ट दिलं, तुम्ही स्टुडंट असाल तर मनात येतं ना की हा प्रोजेक्ट मी करू शकेल का नाही, थांबतो थोड्या वेळ बघतो की जर कोणी दुसऱ्या मित्राने केला तर मी त्याचा प्रोजेक्ट घेऊन करतो, कारण भीती असते की होईल का नाही, बरोबर की नाही. दुसरं म्हणजे परफेक्शनिझम. आता म्हणजे काय की मला एकदम परफेक्ट बनायचं, मला एखादा प्रोजेक्ट दिला आहे ना तर मला तो एकदम परफेक्टली करायचं, सगळ्यांसमोर माझा प्रोजेक्ट स्टँड आउट झाला पाहिजे, असं वाटलं पाहिजे की काय प्रोजेक्ट बनवला आहे, सरांनी माझी पूर्ण स्तुती केली पाहिजे. किंवा वर्किंग प्रोफेशनल असाल तर सेम तसंच, ज्या एका स्टुडंटला फिलिंग्स येतात त्यात पण तुम्हाला येतं की सरांनी स्तुती केली पाहिजे, सगळ्यांना आवडलं पाहिजे. सो परफेक्शनिझम, सगळे रिसोर्सेस माझ्याकडे पाहिजे तेव्हाच मी हा प्रोजेक्ट करणार, तेव्हाच मी हे काम करणार, बरोबर, असं होतं. आणि तिसरं म्हणजे लॅक ऑफ क्लॅरिटी, म्हणजेच माहीत नसतं की करायचं काय. समजा स्टुडंट आहे आणि पहिल्या वेळेस तुम्ही काहीतरी प्रोजेक्ट घेतला आहे, फर्स्ट टाईम आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी प्रोजेक्ट करताय, तुम्हाला नसतं माहिती की कसा करायचा, काय करायचा. मग ते माहीत नसल्यामुळे आपण म्हणतो थांब माहिती करून घेतो मग नंतर करतो, पण माहिती नाही करत आपण, वेळ फक्त वाया घालवतो, म्हणून याला आपण procrastination म्हणतो. आता मित्रांनो, तुम्ही जर procrastination करत असाल तर या 3 रिझन्सपैकी तुमचं रिझन काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता या व्हिडिओतला पुढचा पॉईंट म्हणजे procrastination दूर कसं करायचं, हे काढायचं कसं आपल्या आयुष्यातून. तर यासाठी 3 मेथड्स आहेत. त्याच्यातली पहिली मेथड म्हणजे ब्रेकिंग डाऊन the task, म्हणजे तुम्ही जे काम आहे ते छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाईड करशाल. एखादा मोठा प्रोजेक्ट तुम्हाला करायचा आहे किंवा एखादी बिल्डिंग बांधायची, तेव्हा तुम्ही काय करतात की स्टार्टिंगपासून सुरुवात करतात की जे रॉ मटेरियल आहे ते कुठून आणणार, बेस कसा असेल, त्याचं स्ट्रक्चर बनवणं, आर्किटेक्चरला आणलं, सगळ्या गोष्टी करतात, बरोबर.
कसं डायरेक्ट सगळं एकटी करायला घेता, एकाच दिवसात सगळं करता नाही ना, एक स्टेप बाय स्टेप प्रोसिजर करतात, छोटे छोटे गोष्टी आधी आधी करतात, हळूहळू हळू एक एक काम करत जातात. तसंच तुम्हाला एखादं काम करायचं आहे, तुम्हाला वाटतं मी प्रोकॅस्टिनेट करतोय, तर त्या काम मे बी होऊ शकतं की तुम्हाला खूप जास्त बर्डन येतोय, तुम्हाला खूप जास्त काम वाटतंय. सो छोटे छोटे पार्ट्समध्ये डिवाईड करा. प्रोजेक्टचं एक्झाम्पल घेऊया मित्रांनो. जर प्रोजेक्ट करायचा आहे तर पहिल्यांदा रिसर्च करा, मग डॉक्युमेंटेशन, मग सबमिशन, असे 3 पार्ट्समध्ये मी डिवाईड केलं. पण याला पण अजून छोट्या छोट्या पार्ट्समध्ये तुम्ही डिवाईड करू शकता. सो काय होतं की तुम्ही जेव्हा डिवाईड करता तुमच्याकडे एकच काम असतं की हा ही 3 गोष्टी करायच्या, त्याच्यापैकी पहिली स्टेप मी पूर्ण करून घेतो. पहिली स्टेप पूर्ण झाली, तुम्हाला जरा मोटिवेशन भेटतं की हा मी हे काम करू शकतोय, आता मी थोडं पुढं जातो, बरोबर. आता दुसरी मेथड मित्रांनो, होतं काय, आपण प्रोकॅस्टिनेट करतो म्हणजे आपण म्हणतो की नंतर करू, नंतर करू, नंतर करू. त्यापेक्षा जेव्हा वाटेल ना नंतर करू, एक टाईम स्पेसिफिक करा, म्हणजे टाईम ब्लॉकिंग टेक्निक. एक टाईम ठरवा की ह्या वेळेत मला हे करायचं आहे. म्हणजे आता तुम्ही टाईम ठरवलेलं आहे, तुम्हाला क्लॅरिटी भेटली की हा मला आज आहे ना 5 वाजता माझ्या प्रोजेक्टच्या कामाची सुरुवात करायची. सो 5 वाजता तुमच्या डोक्यात राहतं की 5 वाजता मला हे काम करायचं आहे. सो त्यावेळेस तुम्ही दुसरं काही घेत नाही आणि procrastination जास्त करून करतच नाही. सो टाईम ब्लॉकिंग टेक्निक एक खूप इम्पॉर्टंट टेक्निक आहे जर तुम्हाला procrastination दूर करायचं असेल की एक टाईम ब्लॉक करा. दिवसातला जो काही तुमचा टाईम आहे तो ब्लॉक करणं म्हणजे काय की तुम्ही ठरवतात की हा वेळ माझ्यासाठी ह्या कामासाठी, हा वेळ माझ्यासाठी ह्या कामासाठी आहे. सो होतं काही दुसरी कामं तुम्ही घेत नाही आणि ते कामची सुरुवात तरी ॲटलिस्ट करता नक्की. आता तिसरी मेथड म्हणजे 2 मिनिट रूल. एखादं असं काम ज्याला 2 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळ लागतोय ते इमिडिएटली करा, म्हणजे लगेच करून टाका. आता समजा तुमच्या डोक्यात काहीतरी येतं की मला ही आयडिया आली आहे बिझनेसबद्दल किंवा या प्रोजेक्टबद्दल, 2 मिनटं लागतं ना ते लिहायला, ते लिहून टाका पटकन. म्हणजे लिहून टाकलं म्हणजे काय होतं, मेंटली जो तुमचा जो स्पेस आहे ना तो रिकामा होऊन जातो. तुमच्या डोक्यात सारखं तेच तेच नाही चालत. तुम्ही लिहिलं आहे त्यामुळे तुम्ही जेव्हा बघशाल तेव्हा तुम्हाला ते परत आठवेल, बरोबर. सो लिहून टाका. असे जे काही काम आहे ज्यांना 2 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळ लागतो ते लगेच करून टाका. याने होतं काय, तुमचे कामं पूर्ण होत राहतात आणि तुम्हाला एक सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट भेटते, म्हणजे तुम्हाला काहीतरी केल्याचं आनंद भेटतो, एक मोटिवेशन भेटतं, एक प्रोग्रेसचा सेन्स भेटतो. तर मित्रांनो तुमच्यासाठी एक चॅलेंज आहे. या तिन्ही ज्या मेथड्स मी सांगितल्या त्याच्यापैकी एक मेथड चूज करा, ती तुमच्या लाईफमध्ये अप्लाय करा आणि एक वीक नंतर या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सांगा की काय तुम्हाला फरक जाणवला. आणि हे तुम्ही नक्की करा. जर तुम्ही हे जर नसेल करणार तर तुम्ही परत प्रोकॅस्टिनेट करू राहिले, परत तुम्ही कामाला पुढं ढकलू राहिले. हे काम लगेच करायला घ्या की एखादी मेथड चूज करा, ती तुमच्या लाईफमध्ये अप्लाय करा आणि त्यानंतर एक वीकनंतर या व्हिडिओवर येऊन कमेंट करा की तुम्हाला काय फरक जाणवला. सो ही तुमची पहिली स्टेप असेल procrastination दूर करण्यासाठी, ते घालवण्यासाठी. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ समराईज करायचा झाला तर एक लक्षात ठेवा की procrastination दूर करण्यासाठी एक थोडा टाईम लागतो, एक जर्नी आहे समजा, तर ती लगेच नाही होणार. तुम्हाला लगेच एक दिवसात ते इफेक्ट नाही जाणवणार. थोडा टाईम द्या, थोडासा वेळ द्या, म्हणजे त्या गोष्टी नीट काम करतील. म्हणजेच पेशन्स ठेवा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलला तुम्हाला टेक्नॉलॉजी, बुक्स आणि खूप सारे असे व्हिडिओज भेटणार आहे ज्याच्यातून तुम्ही खूप काही शिकू शकाल, जे की मराठीत असतील. सो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.